कर्जत भिसेगाव साई गजानन नगर येथे श्री गजानन महाराज मंदिरात श्री गजानन महाराज देवस्थान संस्थेच्या वतीने गेली सदतीस वर्ष शेगाव निवासी श्री गजानन महाराज एकशे सेहेचाळीसावा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षीही हा धार्मिक सोहळा रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी भव्य व दिव्य स्वरूपात साजरा करण्याचा मानस आहे. सर्व भाविकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी भजन, हरिपाठ आणि विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी महिलांनी हजेरी दर्शन, आरती, भजन, कीर्तन करण्यात आले. बारा वाजता प्रगट दिन उत्साहात साजरा झाल्यानंतर प्रसादाचा लाभ घेतला. कर्जत लाईव्हसाठी गणेश पुरवंत, कर्जत.